नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी जर तुम्हाला प्रश्न विचारला की आपल्याला जातीवंत म्हशींची जर निवड करायची आहे तर आपल्याला कोणतं राज्य पहिलं आठवतं? तर हरियाणा आणि त्यानंतर गुजरात. पण सगळ्यात जास्त म्हशी आपण या हरियाणामधून खरेदी करत असतो. पण मग तुम्हाला हा चार्ट बघा, हा चार्ट बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की दूध प्रोडक्शनच्या बाबतीत हरियाणा, पंजाब ही राज्य कुठंच नाही आहेत. मग जर हरियाणा हा आपल्याला इतक्या साऱ्या म्हशी प्रोव्हाइड करतो तर हरियाणा दूध काय त्या तिथे काय प्रोड्यूस करत नाही, कारण आपण ज्या काही म्हशी घेऊन येतो त्या दुधासाठी घेऊन येतो. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की दूध व्यवसाय असो किंवा पशुपालन असो, हे करत असताना प्रत्येकाचा जे व्हिजन आहे किंवा प्रत्येकाचं जे मॉडेल आहे ते वेगवेगळं असू शकतं. म्हणजे कसं, लाईक कोणी ब्रीडिंगवरती काम करेल, कोणी बाय प्रोडक्ट्स बनवेल, कोणी खताचा व्यवसाय करेल, कोणी शेती आणि दूध व्यवसाय करेल. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने ज्याला जमेल तसा प्रत्येकजण दूध व्यवसाय किंवा पशुपालन करत असतो. मग जर आपल्याला आधुनिक पद्धतीने आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण खूप वेळा ऐकतो की व्यावसायिकदृष्ट्या किंवा व्यावसायिक पद्धतीने आपल्याला जर हा व्यवसाय करायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला पहिला क्रायटेरिया फॉलो करावा लागेल, तो म्हणजे जातीवंत जनावरांची निवड. आणि जातीवंत जनावरांची निवड करायची असेल तर एकतर आयती कोणीतरी तयार केलेली आपण जातीवंत जनावर घेऊन येतो, पण ती आणल्यानंतर त्यांच्यावरती आपल्याला ब्रीडिंगचं काम केलं तरच चांगली जेनेटिक्स असणारे जनावरं आपल्या गोठ्यावरती जन्माला येऊ शकतात. मग नॉर्मली होतं काय, ज्या ज्या वेळी आपण आपल्याला माजाचं जर लक्षण आपण ओळखू शकतो, माजाचं लक्षण ओळखल्यानंतर योग्य वेळी आपल्याला लागवड करावी लागते. मग ही जातीवंत जनावरं जर आपल्या गोठ्यावरच तयार झाली तर आपल्यालाही चांगला फायदा मिळतो. म्हणूनच मग आपण खूप ठिकाणी बघतो नॅचरल इन्सेमिनेशन केलं जातं, आर्टिफिशियल इन्सेमिनेशनचा आता वापर खूप वाढला आहे आणि ती सेफ आणि खूप चांगली मेथड आहे. पण ज्या ज्या वेळी डॉक्टर आपल्या फार्मवरती येतात, इन्सेमिनेशन करतात आणि निघून जातात, आणि आपल्याला काय फक्त पाहिजे असतं की हां, हे जे जनावर आहे किंवा ती म्हैस आहे ती प्रेग्नेंट आहे का नाही, जेणेकरून आपल्याला विक्रीला मदत होईल किंवा पुढच्या वेळी आपल्याला ती चांगलं दूध देईल. पण त्याच्याही आधी आपल्याला एक डॉक्युमेंटेशन करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे काय करायचं आहे, जेव्हा जेव्हा डॉक्टर आपल्याकडे लागवडीसाठी किंवा आर्टिफिशियल इन्सेमिनेशन करण्यासाठी येत असतील तर नॉर्मली त्यांनी जे सिमेन स्ट्रॉ असते ती भरवल्यानंतर आपल्याला जी मोकळी झालेली सिमेन स्ट्रॉ आहे ती अशा पद्धतीने आपल्याला काय करायची, ही जी सिमेन स्ट्रॉ आहे ती त्यांच्याकडून घ्यायची आहे मोकळी झालेली. बरं, ही सिमेन स्ट्रॉ आपल्याला का जपून ठेवायची माहिती आहे? आत्ता त्या दिवशी मी एका म्हशीला आर्टिफिशियल इन्सेमिनेशन करून घेतलं, पण मी डॉक्टरांकडून ही सिमेन स्ट्रॉ घेतली जेणेकरून मला ती जी काही पुढची पिढी जन्माला येणार आहे तिचा डेटा असणार आहे. मग ह्या सिमेन स्ट्रॉवरती नक्की असं काय काय लिहिलं होतं की आपल्या जी पुढची पिढी जन्माला येणार आहे तिचं खूप चांगलं रेकॉर्ड आपल्याला ह्या सिमेन स्ट्रॉच्या माध्यमातून मिळणार आहे. तर काय काय रेकॉर्ड आहे ही सिमेन स्ट्रॉ मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तर ही जी सिमेन स्ट्रॉ आहे त्याच्यावरती त्या बुलचं आयडेंटिफिकेशन नंबर आहे, म्हणजे ज्या बुलचा जे सिमेन होतं त्याचं आयडेंटिफिकेशन नंबर ह्या सिमेन स्ट्रॉवरती आहे. आणि त्याच्याही नंतर महत्त्वाची माहिती आहे. आता इथं तुम्हाला ही सिमेन स्ट्रॉ किंवा त्याच्यावरचा डेटा दाखवणं मला अशक्य आहे, कारण ते तितकं व्हिजिबल नाहीये, खूप छोटी छोटी अक्षर आहेत. पण त्याच बाजूला मी तुम्हाला एक दुसरा चार्ट दाखवते, जो की इंटरनेटला मी जर हा बुलचा आयडेंटिफिकेशन नंबर आणि म्हणजे ते नाव जर टाकलं तर त्याचा सगळा डेटा येतो. तर हा चार्ट तुम्ही बघा की कोणत्या कोणत्या पद्धतीचा डेटा दिलेला आहे, तो डेटा कसा वाचायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता ह्या सिमेन स्ट्रॉवरचं जे पहिलं नाव आहे किंवा जो आयडेंटिफिकेशन नंबर आहे बुलचा तो मी ते टाकते इंटरनेटला RHR MR 50276. Okay, त्यानंतर मी सर्च केलं, पहिली वेबसाईट आली राहुरी सिमेन स्टेशनची, म्हणजे हा बुल RHR म्हणजे राहुरी सिमेन स्टेशनचा आहे. त्यानंतर इथं मला सगळा डेटा आला त्या बुलचा त्या नावावरून, म्हणजे त्याचं इनॅप ID जे आयडेंटिफिकेशन नंबर आहे तो आहे RHR MR 50276. त्या बुलचा नंबर तोच MR. त्याच्यानंतर त्याचं जन्म कधी झालाय तो सुद्धा दिलाय, 4 फेब्रुवारी 2017 रोजी त्या बुलचा जन्म झालेला आहे. कॅटेगरी बफॅलो म्हणजे म्हैस याच्यातला आहे. ब्रीड कोणती आहे तर मुर्रा, हा मुर्रा. आणि जर इकडं आपण परत हे करू शकतो की त्याचं जे स्ट्रक्चर आहे, आता आपल्याकडे आल्यानंतर आपण सगळ्याच ह्याला मुर्रा म्हणतो, म्हणजे गुजरातवरून आली, हरियाणावरून आली, नॉर्मली मुर्राच असं वापरतो किंवा तसंच आयडेंटिफिकेशन करतो. पण तिचं एकंदरीत आपल्याला अभ्यास जर आपण केला तर लक्षात येतं की त्या बुलच्या बांध्यावरून आपल्याला कळेल की ती हे गुजरातचं आहे किंवा जे बन्नी ह्याच्यातलं आहे तर ते. तर ब्रीड दिलेली आपल्याला मुर्रा, डॅम नंबर किंवा नाव, तर त्याची जी त्या बुलची जी काही आई आहे तिचा नंबर दिलेला आहे. त्यानंतर जे आहे डॅम्स बेस्ट लॅक्टेशन यील्ड, म्हणजे तो जो बुल आहे त्याच्या आईचं पूर्ण वितातलं दूध किती निघालंय तर 5062 लिटर.
त्या दुधाला फॅट किती तर 6.4%. त्यानंतर त्या बुलचे जे वडील आहेत त्यांचं नाव किंवा नंबर इथं दिलंय. त्या बुलच्या आईला पूर्णवितामध्ये किती दूध निघालंय तर 4453 लिटर. ब्रीडिंग व्हॅल्यू दिलेली आहे, स्टार व्हॅल्यू दिलेली आहे प्रीमियम. तर बघा, ह्या पूर्ण डेटामधून आपल्याला हे कळतंय की तो आपला जो काही बुल आहे ज्याचा आपण सिमेंट भरवलंय त्याच्या आईचं, त्याच्या वडिलांचं रेकॉर्ड आहे, त्या वडिलांच्या आईचं आपल्याकडे रेकॉर्ड आहे. ज्यावेळी आपण असा डेटा मेंटेन करतो त्यावेळी आपली जी पुढची पिढी जन्माला येते तिची आपल्याला चांगली व्हॅल्यू मिळते. त्यामुळे दूध व्यवसायामध्ये काम करत असताना असा डेटा मेंटेन करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या व्यवसायामध्ये आपण अजून चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. तुम्हाला अशाच प्रकारची महत्त्वाची माहिती अजून डिटेलमध्ये जाणून घ्यायची असेल, म्हणजे ह्याच्यामध्ये फक्त आपण AI करतोय, सेक्सल सिमेंट मार्केटमध्ये उपलब्ध आहे, गायींमध्ये खूप सक्सेसफुली होणारी एम्ब्रिओ ट्रान्सफर टेक्नॉलॉजी आहे, तर हा आणि इतर अनेक महत्त्वाचा डेटा किंवा माहिती तुम्हाला दूध व्यवसायामध्ये काम करत असताना जर जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आम्हाला प्रशिक्षणाच्या माध्यमातून संपर्क करू शकता, फार्मवर येऊ शकता आणि असा जो काही डेटा आहे किंवा माहिती आहे ती वेळोवेळी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यासाठी खाली दिलेला नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.